भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई हावडा राष्ट्रीय महामार्गाचे मागील अनेक वर्षापासून बांधकाम सुरू असून भंडारा ते लाखनी तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर अपघातात अनेक लोकांना जीव गमवावा लागला, तर कित्येकांना कायमचे अपंगत्व आले आहे. याच पार्श्वभूमीवर भंडारा पोलिसांनी अनोखे पाऊल उचलत रस्त्यावरील जीवितहानी आणि वित्तहानी टाळण्यासाठी महामार्गाच्या दोन्ही बाजूला जनजागृती होर्डिंग्स लावले आहे. तर या होर्डिंगच्या माध्यमातून वाहने हळू चालवा, नशा करून वाहने चालवू नका, हेल्मेट लावून वाहने चालवा असा संदेश देणारे बॅनर लावण्यात आले आहे.
आता हे जे एन एच सिक्स आहे ते महत्त्वाचा हायवे आहे आणि इथे जे फॅटल ॲक्सिडेंट आणि नॉर्मल ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्ती आहे, त्यांना कमी करण्यासाठी आम्ही वेगवेगळे योजना करतो, जे त्यांच्यावर कारवाई करतो, रॅश रॅश ड्रायव्हिंगची कारवाई करतो, सीट बेल्टची कारवाई करतो, ड्रंकन ड्रायव्हिंगची डेली आमची कारवाई चालू आहे. पण याच्या व्यतिरिक्त आता जे अवेअरनेस आहे ते पण आम्ही चालू केलेली आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणी पण फ्लॅक्स लावलेले आहे, बॅनर लावलेले आहे आणि ग्रामपंचायतच्या मदत माध्यमातून आणि हायवेचे मदतातून जे होर्डिंग्स लावलेले आहे त्यामध्ये हे सूचना दिलेली आहे वेगवेगळ्या जे गावामध्ये जे चौक येतात की त्यांनी कसा त्यांचे ॲक्सिडेंट कमी केला पाहिजे, कसा त्यांनी ड्रायव्हिंग केली पाहिजे. आता बायपासचं काम पण चालू आहे आणि जून तीस जूनपर्यंत ते बायपास स्टार्ट होणार आहे आणि येथे एक महत्त्वाचा पॉईंट निर्माण होणार आहे, येथे चार रोड ते मिळणार आहे. तर यांना इथे ॲक्सिडेंट कम करण्यासाठी आम्ही हे योजना चालू केलेली आहे.